आपल्याला जो इतिहास शिकवला जातो तो जर एक निव्वळ कहाणी असेल तर? आज आपण एका अशाच धक्कादायक सिद्धांताचा उलगडा करणार आहोत, जो आपल्या जगाच्या ज्ञात इतिहासालाच आव्हान देतो. हा आहे गुप्त संघटनांनी हजारो वर्ष जपलेला आपल्या वास्तवाचा एक लपलेला इतिहास. या संपूर्ण सिद्धांताचं मूळ खरं तर या एका वाक्यात आहे. ही कल्पना आपल्या नेहमीच्या विचारांच्या अगदी विरुद्ध आहे. म्हणजे आपलं मन किंवा चेतना भौतिक जगाला निर्माण करते, जग मनाला नाही. हा प्रश्नच आपल्याला विचार करायला भाग पाडतो, नाही का? आणि या गुप्त इतिहासाच्या मुळाशी जायचं असेल तर आपल्याला आधी ती अधिकृत कथा समजून घ्यावी लागेल, जिला हा सिद्धांत थेट आव्हान देतो. तर मग सुरुवात करूया त्या अधिकृत कथेपासून. स्रोतानुसार पाश्चात्य धर्माचा जो इतिहास आपल्याला शिकवला जातो तो साधारणपणे तीन मुख्य युगांमध्ये विभागलेला आहे. सगळ्यात आधी होतं मातृदेवतेचं युग, म्हणजे जिथे निसर्गाची पूजा केली जायची. त्यानंतर आलं बहुदेववादाचं युग, म्हणजे अनेक देवदेवतांवर विश्वास ठेवला जायचा. आणि मग शेवटी आलं एकेश्वरवादाचं युग, जिथे फक्त एकाच देवाची संकल्पना स्वीकारली गेली. ही साधारणपणे आपल्याला माहीत असलेली कहाणी आहे. आणि इथेच खरा बदल झाला, म्हणजे वास्तवाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून गेला. बघा, प्राचीन काळात लोक मानायचे की चेतनेतून म्हणजे कॉन्शियसनेसमधून जग निर्माण झाले. पण आज आपण काय मानतो की भौतिक जगातून म्हणजे मॅटरमधून चेतना निर्माण होते. म्हणजे विचार पूर्णपणे उलटा झालाय. आणि याच विचारांच्या बदलामध्ये तो गुप्त इतिहास दडलेला आहे. एक अशी कहाणी जी देवत्वाची एक पूर्णपणे वेगळी धक्कादायक बाजू समोर आणते. तर ही गूढ परंपरा एका खऱ्या देवाची ओळख करून देते. त्याला म्हणतात मोनॅड. आता मोनॅड म्हणजे कोणी व्यक्ती नाहीये, तर ते आहे स्वतः विश्वाचं मन, एक शुद्ध परफेक्ट कॉन्शियसनेस. पण या सिद्धांतानुसार इथे एक गडबड झाली. एक अपूर्ण सदोष अस्तित्व तयार झालं, ज्याचं नाव आहे डेमिआर्ज. आता या डेमिआर्जला खऱ्या देवाची म्हणजे मोनाडची काहीच कल्पना नव्हती आणि त्यानेच आपल्या ह्या भौतिक जगाची निर्मिती केली, जी मूळ जगाची एक सदोष नक्कल आहे असं मानलं जातं. आणि इथेच या सिद्धांताचा सगळा संघर्ष स्पष्ट होतो. एका बाजूला आहे मोनाड, खरा देव, जे शुद्ध मन आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे डेमियर्ज, एक खोटा अज्ञानी निर्माता. या सिद्धांतानुसार आपलं हे जग म्हणजे त्या खऱ्या देवाची निर्मिती नाही, तर त्या खोट्या देवाने बनवलेला एक तुरुंग आहे. आणि आपल्या प्रत्येकाच्या आत त्या खऱ्या देवाचा म्हणजे मोनाडचा एक अंश आहे, जो या तुरुंगातून बाहेर पडायचा प्रयत्न करतोय.
तर मग प्रश्न हा आहे की एवढं मोठं, एवढं स्फोटक रहस्य हजारो वर्ष जपलं कोणी? तर स्रोत सांगतायत की हे काम केलंय गुप्त संघटनांच्या एका लांबचक परंपरेने. ही परंपरा कशी विकसित झाली ते बघूया. सुरुवातीला होते मातृदेवता पंथ, जे उघडपणे निसर्गाची आणि मनाच्या शक्तीची पूजा करायचे. पण मग पुरुषप्रधान संस्कृती आल्यावर हे ज्ञान जपण्यासाठी ते भूमिगत झाले आणि त्यांनी रहस्यमयी शाळा सुरू केल्या. आणि पुढे जाऊन एकेश्वरवादी साम्राज्यांच्या दडपशाहीपासून वाचण्यासाठी या शाळांनी खरंखुरं गुप्त संघटनांचं रूप घेतलं. The Knights Templar, the Rosicrucians, the Illuminati, the Freemasons ही काही त्यातलीच प्रसिद्ध नावं. असं म्हणलं जातं की या सगळ्या संघटना ह्याच परंपरेचा भाग होत्या आणि ह्या सगळ्यांवर एकच जबाबदारी होती, ते रहस्य जतन करणं जे मानवतेला या भौतिक तुरुंगातून मुक्त करू शकतं. आणि आता आपण पोचलोय या कथेच्या शेवटच्या आणि सगळ्यात रंजक भागाकडे. स्रोतांनुसार ह्या गुप्त संघटनांच्या सदस्यांनी आपलं हे रहस्य कला आणि साहित्यात लपवून ठेवलं आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण दिलं जातं जॉन मिल्टनच्या पॅराडाईज लॉस्टच्या महाकाव्याचं. ह्या महाकाव्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सैतानाचं भाषण. तो ईवला काय सांगतोय ते बघा. तो म्हणतोय की देव म्हणजे डेमियर्ज तुमचं रक्षण नाही करत आहे, तर तुम्हाला अज्ञानी आणि शक्तिहीन ठेवण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्याला भीती आहे की तुम्ही ज्ञान मिळून त्याच्यासारखेच देव व्हाल. आता बघा, या भाषणाचे दोन पूर्णपणे वेगळे अर्थ निघतात. आपल्याला शिकवलं जातं की सैतान खोटं बोलतोय, तो ईवला फसवतोय. पण या गुप्त इतिहासानुसार सैतान खरं बोलतोय, तो त्या खोट्या देवाची, डेमियर्सची पोलखोल करतोय की त्याने मानवतेला कसं अज्ञानाच्या तुरुंगात ठेवलं आहे. आणि या गुप्त सिद्धांताला दुजोरा देण्यासाठी स्रोत थेट बायबलकडेच बोट दाखवतात, जिथे ॲडम आणि ईवने फळ खाल्ल्यानंतर स्वतः देव काय म्हणतोय ते बघा. तो म्हणतो, पहा, मनुष्य आमच्यापैकी एकासारखा झाला आहे, त्याला बरे वाईट कळते. म्हणजे सैतानाचा दावा इथे खरा ठरताना दिसतोय. खरा धोका हा होता की ज्ञान मिळवल्यामुळे माणूस देवासारखा झाला होता. तर शेवटी हा एकच प्रश्न उरतो, जर इतिहास ही निव्वळ एक सांगितलेली कथा असेल तर ती सांगणाऱ्यांपैकी कोणावर विश्वास ठेवायचा? आपल्याला जी अधिकृतपणे सांगितली जाते त्या कथेवर की मग या लपवलेल्या गुप्त कथेवर?